महाराष्ट्रात मराठी माणूस असुरक्षित आहे का? आपल्याच भूमीत मराठी आया बहिणींच्या वरती हात उचलण्याची परप्रांतीयांची हिंमत का वाढली? महाराष्ट्रात मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात आलंय का? आपल्याच भूमीत, आपल्याच घरासमोर, आपल्याच आया बहिणींच्या वरती परप्रांतीय तरुण विनाकारण हात उचलण्याची हिंमत करत असतील तर याहून मोठा अपमान कोणता असू शकतो? कल्याणच्या नांदिवलीमध्ये एका खासगी रुग्णालयाच्या रिसेप्शनिस्ट तरुणीला भर दिवसा अमानुष मारहाण झाल्याच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र संतापाने पेटून उठला आहे. गोकुळ झा नावाच्या एका परप्रांतीय तरुणाने मराठी तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारले आणि मारहाण करून तो बिनदिक्कत पसारही झाला. या थरकाप उडवणाऱ्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतरही काही मराठी माणसांना अजूनही याच्या विरोधात आवाज उठवायला भीती वाटते, तर काहींना याच परप्रांतीयांची बाजू घ्यायची असते. हे असे किती दिवस चालणार? आपल्याच घरात येऊन आपल्याच माणसांना मारहाण केली जात असताना आपण मूग गिळून गप्प बसणार आहोत का? नेमका हा प्रकार काय आहे? त्या मुलाने मारहाण का केली? त्याची इतकी हिंमत कशी झाली? ती मुलगी कोण आहे? हा संपूर्ण प्रकार काय आहे आणि यावर कारवाई झाली आहे की नाही? आणि आता सर्व मंत्री गप्प का बसले आहेत? हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी पब्लिक माईकचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास गोपाल झा नावाचा एक व्यक्ती एका रुग्णाला म्हणजे अनन्या झा सोबत बाल चिकित्सालय क्लिनिकमध्ये आला. त्याला तातडीने डॉक्टरांना भेटायचे होते. मात्र त्यावेळी डॉक्टरांच्या केबिनमध्ये काही एम आर बसलेले होते. त्यामुळे रिसेप्शनिस्ट तरुणीने त्याला काही वेळ थांबण्यासाठी सांगितले. तिने स्पष्ट केले की त्याचा नंबर येण्यास थोडा वेळ लागेल आणि नंबर आल्यानंतर ती त्याला आत पाठवेल. ही सूचना रुग्णालयाच्या सामान्य नियमांनुसार आणि इतरांच्या सोयीसाठी केलेली असते. मुळात ही त्याच हॉस्पिटलमध्ये नाही तर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असे नियम असतात. त्या मुलीने त्याला थांबण्यास सांगितल्यानंतर गोपाल झा संतापला. त्याला तातडीने डॉक्टरांना भेटायचे असल्याने तो घाई करू लागला. आत जाण्यासाठी आग्रह धरू लागला. यावरून रिसेप्शनिस्ट तरुणी आणि गोपाल झा यांच्यात शाब्दिक वाद सुरू झाला. वाद वाढत असताना झा याने तरुणीला अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन शिवीगाळ केली आणि इथून चालू झाला तो खरा प्रकार. शिवीगाळ केल्यानंतर त्या तरुणीने त्याला नम्रपणे विचारले, ही बोलण्याची पद्धत आहे का? या प्रश्नाने गोपाल झा आणखीनच चिडला. संतापाच्या भरात त्याने क्लिनिकच्या बाहेर जाऊन पुन्हा आत धावला आणि असा धावत आला की कोणतीही पूर्वसूचना न देता त्या तरुणीला जोरात लाथ मारली. लाथेचा धक्का इतका जबरदस्त होता की तरुणी ती तात्काळ कोपऱ्यात जाऊन खाली पडली.
त्याने जबर मारहाण करायला तिला सुरुवात केली. तरुणी खाली पडल्यानंतर गोपाल झा थांबला नाही. त्याने तरुणीचे केस पकडले आणि तिला जमिनीवरून फरफटत क्लिनिकच्या बाहेर ओढण्याचा प्रयत्न करू लागला. केवळ फरफटणे पुरेसे नव्हते, तर बाहेरच्या दरवाजापाशी नेऊन त्याने तिला पुन्हा लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीमुळे तरुणी गंभीर जखमी झाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल सुद्धा झाला होता. या संपूर्ण मारहाणीची घटना रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. हे फुटेज आता समोर आले आहे. त्याने गोपाल झा याच्या क्रूर कृत्याची आणि रिसेप्शनिस्ट तरुणीवर झालेल्या हल्ल्याची पुष्टी केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही घटना अधिकृतपणे समोर आल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. ज्या तरुणीला मारहाण झाली त्या तरुणीने एका माध्यमांशी संवाद साधताना त्या घटनेचे वर्णन केले.
डॉक्टर अनिकेत पालांडे यांच्या क्लिनिकमध्ये रिसेप्शन म्हणून जॉबला आहे, बालचिकित्सालयमध्ये, नांदिवली पेट्रोल पंपच्या बाजूला. तर साडेसहाच्या दरम्यान माझे डॉक्टर आले नव्हते. अनन्या झा म्हणून पेशंट आहे. तर साडेसहा चाळीसपर्यंत आमचे सर आले. त्यानंतर सरांनी एम आर कॉल घेतला. तर पेशंटला सरांनी थांबवायला सांगितलं मला. तर मी त्या पेशंटला थांबा बोलली, आतमध्ये सर बोलत आहेत म्हणून. तर त्या पेशंटसोबत जो एक दुसरा व्यक्ती होता, गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं असं नाव आम्हाला समजलेलं आहे. तर त्या व्यक्तीने मला शिव्यागाळी केल्या. मी फक्त त्याला एवढंच बोलली की सर तुमचा नंबर नाही आहे, तुमचा नंबर यायला टाईम आहे, नंबर आला तर मी तुम्हाला आतमध्ये पाठवेल. यात माझी काय चुकी आहे? यात माझी काय चुकी नसताना त्याला मान त्यांनी मला आई आईवरनं शिव्यागाळी केल्या व नंतर माझ्यावर मारहाणीचा दावासुद्धा केला. तर पेशंटनी त्याला पकडून बाहेरसुद्धा नेले, तरी त्यांनी परत येऊन मला केस ओढून बाहेर दरवाजापर्यंत नेलं. परत माझ्यावर लाथाबुक्कींनी मारहाण केलं. वाटलंच त्याच्या पायाचे निशाण पण माझ्या टी
या घटनेनंतर मनसेचे काही कार्यकर्ते पुढे आले. त्यांनी सुद्धा तीव्र प्रतिक्रिया दिली. मनसेचे पदाधिकारी योगेश गव्हाणे यांनी या अटकेबाबत प्रतिक्रिया दिली. ते स्वतः त्या मुलीपाशी गेले, तिला भेटले आणि तिची परिस्थिती जाणून घेतली आणि तिला न्याय मिळवून देऊ असं आश्वासनही दिलं. अशा कृत्यांचा निषेध करत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी त्यांनी केली. त्यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई केल्याबद्दल पोलिसांचे कौतुक देखील केले. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी समाज आणि प्रशासनाने सतर्क राहण्याची गरज आहे असं सुद्धा सांगितलं गेलं. रुग्णालयात त्या तरुणीला अमानुषपणे लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यानंतर आरोपी तिथून फरार झालेला होता. त्याने पोलिसांच्या हाती लागू नये यासाठी प्रयत्न केले. तो अज्ञात ठिकाणी लपून बसला होता. पोलीस यंत्रणा त्याच्या शोधात होती, परंतु त्याला शोधणे हे फार मोठे आव्हान होते. या मारहाणीची घटना आणि त्याचे सीसीटीव्ही फुटेज समाज माध्यमांच्या वरती वेगाने व्हायरल झाले. या घटनेमुळे महाराष्ट्रात तीव्र संतापाची लाट उसळली.
मराठी तरुणीला मारहाण झाल्यानंतर मनसे सुद्धा आक्रमक झाली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या घटनेची दखल घेतली. त्यांच्या आदेशानुसार मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना गोकुळ झा याला कोणत्याही परिस्थितीत शोधून काढण्याचे आणि पकडण्याचे निर्देश दिले. यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ गोकुळ झा याची शोध मोहीम चालू केली. शोध मोहीम चालू केल्यानंतर त्यांनी काही परिसरामध्ये माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. त्यांच्या संभाव्य ठिकाणांचा मार्ग काढला. शोध मोहिमेला अखेर यश आले. मंगळवारी रात्री मनसेचे उपशहर अध्यक्ष योगेश गव्हाणे आणि त्यांच्यासोबत असलेले इतर कार्यकर्ते नेवाळी नाक्यावरून जात होते. त्यावेळी त्यांना एक व्यक्ती संशयास्पदरित्या फिरताना दिसली. योगेश गव्हाणे यांना ती व्यक्ती मारहाण करणारा गोकुळ झाच असावी असा दाट संशय आला. त्यांनी तात्काळ त्या व्यक्तीला विचारपूस करण्यास सुरुवात केली. चौकशी दरम्यान ती व्यक्ती गोकुळ झा असल्याचे निश्चित झाले. कोणताही विलंब न लावता त्यांनी डायरेक्ट त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले.
आरोपी पकडला, कशा पद्धतीने पकडला?
हम्म.
देवळाली नाक्याला तुम्हाला हे आरोपी सापडले, काय त्यावर?
अं, आम्ही चाललो होतो एका विषयासाठी. अं, तर योगेश जी गव्हाणे माझ्यासोबत होते आणि रस्त्यानं मला वाटलं की हाच तो पोरगा आहे जसे पोरं बसतात, तर अं, मला वाटलं तो पोरगा, म्हणून मी दादाला बोला, दादा कन्फर्म करा. दादांनी न्यूज लावली, चेक केलं, हा तोच पोरगा आहे. आम्ही त्याच्या मागे लागलो, पकडला. जास्त काही त्याला पळता आला नाही, अंधार होता. मग त्याला गाडीत बसवला. मग तेच चालू होतं त्याचं, माझी चुकी झाली, मला माफ करा. दादांना बोललो, दादा चला आपण जाऊया चौकीमध्ये. दादांनी गाडी काढली ना, आम्ही आलो इथे चौकीमध्ये. आता माझ्यासोबत अं, योगेशजी गव्हाणे सोबत होते म्हणून तो विषय इथे गेला आणि मग तो लगेच आम्ही अं, न टाइम वेस्ट करता त्यांना डायरेक्ट पहिले इथे आणला.
मनसे कार्यकर्त्यांनी गोकुळ झाला पकडल्यानंतर त्याला तात्काळ डोंबिवली मानपाडा पोलिसांच्या स्वाधीन केले. मनसे कार्यकर्त्यांनी आरोपीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांनी कोणताही वेळ न घालवता त्याला तात्काळ अटक केली. या घटनेमुळे पोलिसांच्यावरील दबाव कमी झाला आणि आरोपीला पकडण्यात यश आले. या प्रकरणी पोलीस आयुक्त अतुल झेंडे यांनी माध्यमांना माहिती दिली. त्यांनी सांगितले की पोलिसांनी यापूर्वीच आरोपी गोकुळ झा याचा भाऊ रणजित झा याला ताब्यात घेतले होते. रणजित झा याच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि मनसे कार्यकर्त्यांच्या सतर्क नागरिकांच्या मदतीने मुख्य आरोपी गोकुळ झा याला अटक करणे शक्य झाले. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर करून पुढील कायदेशीर कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे.
येथील बाल चिकित्सालय या अ, क्लिनिकमध्ये अ, काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास अ, एका लहान बाळाला घेऊन अ, काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे ते M R A M R व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी, त्यांनी त्यास अ, रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला अ, शिवीगाळ आणि दमदाटी केली, तसंच हल्ला केलेला आहे आणि अश्लील शिवीगाळ केली या ठिकाणी. या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस, कलम चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा दोन भारतीय न्यायसंहिता या अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. Gokul Jha नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे.
त्या आरोपीला अटक केल्यानंतर आज त्याला न्यायालयात हजर देखील करण्यात येणार आहे. पोलिसांनी त्याला अटक केलं. मनसे कार्यकर्ते सतर्क राहिले, त्यांच्या सतर्कतेमुळे हा ताब्यात आला. पण प्रश्न हा आहे की त्याचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं म्हणून तो आरोपी सापडला. असे समाजामध्ये कितीतरी प्रकार घडत असतात, मग असा किती लोकांना न्याय मिळवून दिला जाऊ शकतो? हे प्रकरण घडलं यावरती कोणताही मंत्री व्यक्त झाला नाही. महाराष्ट्र पेटून उठला, मनसे पेटून उठलं, पण प्रश्न आहे खरंच त्या मुलीला न्याय मिळणार आहे का? या सगळ्या घटनेचा तपशील पाहिल्यानंतर हा एकच मनामध्ये प्रश्न उठतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आणि सामान्य नागरिक सुरक्षित आहे का? इथल्या आया बहिणी सुरक्षित आहे का? एखाद्या परप्रांतीयाच्या विरोधात बोलल्यानंतर आपल्याच मराठी माणसांना कळ लागते, तेच लोक पेटून उठतात, तेच लोक त्यांची बाजू घेतात. मग आता या माणसांनी पुढे आलं पाहिजे, आता जबाब दिला पाहिजे. आपल्या बहिणीवरती जेव्हा हात उगारला गेला विनाकारण, तिच्या अंगावरती लाताबुक्क्यांनी मार केला गेला, त्यावेळेला ही लोक कुठे गेली होती? आता ती मतं का व्यक्त करत नाही? तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.